मित्र हो, कधी कधी एकच वाक्य आपलं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतं. एक शब्द जो काळोखात प्रकाश देतो, अशीच एक ओळ समर्थ रामदास स्वामींनी उच्चारलेली आजही हजारो लोकांच्या मनात जागते आहे. ही गोष्ट आहे त्या काळची जेव्हा महाराष्ट्र दारिद्र्य आणि दुःख अनुभवत होता, अन्यायाने त्रस्त होता. पण त्या अंधारात एक तेजस्वी दीप उभा राहिला, समर्थ रामदास स्वामी. त्यांचे मूळ नाव होते नारायण ठोसर. लहान वयातच त्यांनी संसाराचा त्याग केला आणि देवासाठी, देशासाठी स्वतःला झोकून दिलं. अनेक वर्षे त्यांनी नदीकाठी, गुहांमध्ये, डोंगरावर साधना केली. त्यांच्या जीवनाचं ध्येय होतं जनतेला जागं करायचं, मनुष्याला मनुष्यत्व शिकवायचं. स्वामींच्या काळात एक तरुण होता, नाव हरिदास. तो गरीब, निराश आणि खचलेला होता. दिवसभर देवपूजा करून सुद्धा देव काही त्याची परिस्थिती बदलत नव्हता. एक दिवस तो स्वामींच्या भेटीला आला. डोळ्यात अश्रू घेऊन म्हणाला, स्वामी, देव माझं ऐकत नाही, मी खूप थकलो आहे. स्वामी शांतपणे त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, देव बाहेर नाही रे, तो तुझ्या कष्टात आहे. प्रयत्न कर, तोच तुझा देव आहे. हे ऐकून हरिदास हादरला. तो दिवस आणि त्याचं आयुष्य दोन्ही बदलले. त्याने रोज मेहनत केली, हार मानली नाही. काही वर्षांनी तोच गावातला सर्वात आदरणीय व्यक्ती झाला आणि तो नेहमी म्हणायचा, स्वामींच्या त्या एका वाक्याने माझं आयुष्य बदललं. मित्र हो, आज काल बदलला आहे, पण संघर्ष नाहीसा झालेला नाही. आजही प्रत्येकाला प्रश्न पडतो, माझं नशीब का नाही बदलत? पण समर्थ सांगतात, नशीब तेव्हाच बदलतं जेव्हा तू स्वतः बदलण्याचं ठरवतोस. प्रयत्न करणं म्हणजे देवाला प्रार्थना करणं आणि म्हणूनच प्रयत्नातच देव आहे हे वाक्य आजही तितकंच खरं आहे. कष्ट, शिस्त आणि श्रद्धा ही समर्थांची त्रिसूत्री होती. त्यांच्या शिकवणीने हजारो नव्हे, लाखो जीव प्रेरित झाले आहेत. म्हणून मित्रांनो, जेव्हा आयुष्य अवघड वाटतं, तेव्हा सगळं थांबल्यासारखं वाटतं, तेव्हा आठवा हे एक वाक्य, कष्ट करा पण हार मानू नका, प्रयत्नातच देव आहे. हे वाक्य फक्त ऐकू नका, जगा, अनुभव घ्या आणि तुमच्या आयुष्यात बदल घडवा. जय जय रघुवीर समर्थ.